माझं नाव शिवाजी विजयसिंग सूर्यवंशी, राहणार डोळंबा. माझ्या येथे दंडाधिकारी तहसीलदार साहेब व DIgras चे ठाणेदार साहेब व आर्णीचे ठाणेदार साहेब यांनी मला कोणत्याच प्रकारचं पत्रव्यवहार न देता हे माझ्या घरी आले. घरी आले असता त्यांनी सांगितलं की सोरणाने इथे जागा घेतली. मी साहेबाला विचारणा केली असता साहेब बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी माझ्या नावाने जे उपोषणद्वारे जी चर्चा झाली की मी शिवाजी देशमुख यांना पंधरा हजार रुपये दिले, हे खरे डॉक्युमेंट आहे का याची तपासणी करा, त्यानंतर तुम्ही मला एक मग मी तसेच DIgrasचे ठाणेदार याचा आमच्या डोळंबा या गावाशी कोणताच संबंध न येता हे माझ्या अंगावर धावून आले. मादर चोत, तुला पोलिसाचा पॉवर माहीत नाही का? तुझ्या ढुंगणावर दोन तीन दंडे घालीन, तुला खोट्या केसमध्ये अडकवीन, त्या बाईला जागा का नाही देत? मी सरळ यवतमाळ एस पी साहेब याच्याशी संपर्क साधला व अर्जाद्वारे माझी तक्रारद्वारे मी साहेबाला देण्यात आली. आज साहेब जे न्याय देतील त्याच्यास मी आतुरतेनं वाट पाहत आहे. काम करा तुम्ही, डेअरिंग नका टाकू, डेअरिंग नका टाकू, शांत राहा, शांत राहा, डेअरिंग नका टाकू, शांत राहा.
कायदेशीरच करू, कायदेशीरच करू, कायदेशीरच करू. कसे दाखवू तुम्ही? तुला डेअरिंगचं दाखवू नंतर, तुला डेअरिंगचं दाखवू नंतर.
हा, वर्दीच्या तुमच्या तुम्हाला तुम्ही कोर्टात बघा काय करा, तुम्ही बोलू नका, तुम्ही शांत राहा.
तुझे लेआउटचे पेपर, लेआउट सर, लेआउटचे पेपर मागवा, लेआउटचे पेपर मागवा.
ते तुम्ही कोणीच पाहणार नाही, तुम्ही शांत राहा. हा, तुम्ही करा काय करायचं करा,
कायदेशीर बोला, दादागिरी बोलू नका.
काय तुम्ही रॉंग नका बोलू फक्त बस, तुम्ही रॉंग नका बोलू.
कोण रॉंग बोललं? ते काय म्हणताय?
हो, हे बघा.
हा,
तुला कोण म्हणलं वाईट?
तुम्ही रॉंग बोलाले, रॉंग नका बोलू, रॉंग नका बोलू वर्दीच्या भरोश्यावर साहेब, सत्य आहे
कोण म्हणलं रॉंग?
अहो, इथं काय आता आपण कशासाठी आले?
बोला,
मार्ग काढायला आले.
रॉंग नका बोलू, तुम्हाला अधिकार नाही
मग चौकशीच करायला
तूच म्हणलं वाईट, मग कसं
आहे.
आपण
रॉंगच
ते काम
शांततेत शांततेत
म्हणलं का?
आपण शांततेत घेतो ना
गोष्टी बाजू
अधिकार दिला
साहेब, हे रॉंग नाही बोलायचं, तुम्ही बोला,
समजायला आलोय ना.
तुला कोण बोललं रॉंग?
तुम्हाला अधिकार नाही साहेब रॉंग बोलण्याचा.
रॉंग कोण बोललं?
हा, तुम्ही शांत बोला, तुम्ही
रॉंग कोण बोललं?
तुम्ही वादाला वाद वाढवू नका, वादाला वाद वाढवू नका.
रॉंग नका बोलू.
तुम्ही इथे तुम्ही चौकशी करा, चौकशीच करायला आलो ना, पण काय करायचं हे करायचं तुम्ही मला शिकवू नका.
ते बैलाच सांगायला बैलाचं.
तुम्ही डायरेक्ट मग बोलणार.
नाही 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 नाही, आम्ही कोणाला शिकवत नाही.
मग मग आम्ही तुम्हाला बोलायला आलो ना शांततेत, मग शांततेत आपल्याला कागद बघायचेत ना.
हो हो हो, आम्ही शांत बोलू. नाही नाही साहेब वाढवले वाद आहे.
मग ते वाद.